आज बिरोबाची यात्रेनिमित्त बिरदेवाची यात्रा आहे, तर येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत सकाळी आपण केले, आताही करतोय. शांततेत यात्रा पार पडावी, सगळ्यांनी सहकार्य करावं. कुणाला आड अडचण आली तरी आम्हाला बोलावं, आम्ही 24 तास येत आहे. तर ह्या मंदिराचं काम 1998ला चालू झालं. 1998ला शेडगे बापू होते. शेडगे बापूंच्या हस्ते आणि चौघजण चार बोडावरलं असं 5 जणांनी मिळून ते पायाचा पाया खांदला आणि त्यातनं देवाच्या बांधकामाला सुरुवात झाली. नंतरच्या काळात बापू वारले. बापू वारल्यानंतर आर. आर. आबा, आर. आर. आबा आल्यानंतर आमचं देऊळ छोटं होतं, देणगीच्या रूपातनं बांधकाम चालू होतं. आणि पुन्हा आबांचाही मतदारसंघ एक वर्षानं मोहर होणार होता. एवढ्यात आम्ही संपर्क साधला आबांचा आणि आबांचा इथे एक शेतकरी मेळावा घेतला आणि जलस्वराज्य पाणी पुरवठ्याचं उद्घाटन केलं आबांच्या हस्ते. आणि त्या टायमाला 1 कोटी 39 लाख रुपयाची जलस्वराज्य योजना होती. रायवाडीच्या तलावातून 12 किलोमीटरवरून पाणी इथं आणले आपण. आणि त्या टायमाला आबांना आपण तीर्थविकास क्षेत्राचा प्रस्ताव दिला आणि आबांनी आम्हाला मुंबईला बोलवलं आणि त्या तीर्थविकास क्षेत्राच्या आराखडा बनवायला लावला चौगुले साहेबांना आणि तो 66 कोटीचा आराखडा झाला. त्याला आबांनी मंजुरी दिली आणि 4 कोटी 15 लाख रुपयाचं पहिलं टोकन दिलं. त्याच्यानंतर पुन्हा 5 कोटी रुपये आलं. त्याच्यानंतर आता 2 कोटी रुपये आले, तर अजून दुसरं 2 कोटी रुपये आले, तर असं 4 कोटी रुपये आले आणि 19 कोटी रुपये आम्हाला महायुतीचं सरकार होतं त्या टायमाला अजितदादा, वहिनी, रोहित दादा, विक्रम सावंत साहेब होते, विश्वजित कदम होते, अनिल बाबर साहेब होते, सगळेजण होते. आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते. त्या टायमाला 19 कोटी रुपयाची आम्ही मागणी केली होती, त्याला अर्थसंकल्पात मंजुरी दिली, बजेटला धरलं ती, त्यातलं आता 4 कोटी रुपये आपल्याला आलेला आहे. तर या आबांच्यामुळं आज इथला कायापालट झालेला आहे आणि जे आबांचं स्वप्न राहिलेलं आहे ते आता रोहित दादाच्या माध्यमातून ते होणार आहे, आम्हाला तिळमात्र शंका नाही. तर आज आर. आर. आबांचा मुलगा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते आमदार रोहित दादा पाटील आज इथं देवाच्या दर्शनासाठी येई लागलेले आणि दर्शन झाल्यानंतर हिथंच बनात जेवण करणार आणि भक्त निवासला हिथंच देवाच्या दारात आज एक रात्र मुक्काम करणार. तर त्या भक्त निवासचं ज्या टायमाला उद्घाटन झालं त्या टायमाला आबांनी त्याच भक्त निवासमध्ये एक मुक्काम केलता. ज्या खोलीत मुक्काम केला होता त्याच खोलीत आज त्यांचा मुलगा रोहित पाटील आज मुक्काम करणार, एवढंच सांगतो मी.
काय विशेष काळजी वगैरे घेण्यात येणार आहे?
नाही, आता ते रोहित दादा शांतता कमिटीच्या मिटिंगला आलेले होते. तर शांतता कमिटीच्या मिटिंगला आढावा बैठकीत आम्ही दादांना मागणी केली, गेल्या वर्षी तुम्ही 10 टँकर दिलता, औंधा आम्हाला 15 टँकरची गरज आहे. तर त्यांनी 15 टँकर दिलेला आहे. एक एक टँकर 50,000 लिटरचा आहे, 35,000 लिटरचा आहे, 27,000 लिटरचा आहे, काय 25,000 लिटरचा आहे. फक्त 12,000चा एकच आहे, नाही 20,000 लिटरच्या सगळं वरला इथं. आणि ती टँकर आल्यामुळं आज जागोजाग उभा केल्यामुळं प्रत्येक पॉईंटवर टाकीवर बिलकुल गर्दी नाही आणि कुठल्याही दंगा नाही, धोपा नाही, काय नाही, शांततेत आणि लोकांना पाणी भरपूर पाहिजे तशा सुविधा दिलेल्या आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. तर आज दादा मुक्कामला येणार आहे, म्हणून तुम्हाला आज मी
दादांच्या मुक्कामाची काय तुम्ही सोय केली आहे? काय
दादाच्या मुक्कामाची ज्या आबाने ज्या खोलीत मुक्काम केला त्याच खोलीत आज दादा मुक्काम करणार आहे ती पहिल्यांदा. तर दादांचं गावच्या वतीनं, पुजारी मंडळीच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं आम्ही आभार मानतो.
आबांच्या आणि दादांच्या पाठीशी कसा आपला बिरोबा हिमालयाप्रमाणे उभा राहिला ते जरा.
आबांच्या पाठीमागे जसा बिरोबा उभा राहिला असाच दादांच्या पाठीमागे उभा राहिलाय. यांना कोण हलवू शकत नाही. कुणी काही जरी म्हटलं, कुणी काही जरी केलं तर ह्यो भविष्यातला कधी मंत्री होईल ही सुद्धा सांगता येणार.
भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरोदेवाची सर्वत्र ख्याती आहे, जगभर ख्याती आहे. कशा पद्धतीनं आज महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि यात्रा कमिटीकडून त्यांची काय काळजी घेण्यात आलेली आहे ते जरा सविस्तर सांग, काय नियोजन केलं आहे?
आज देवाच्या यात्रेनिमित्त आलेल्या भाविकांचं आपण हार्दिक स्वागत करतोय आणि ह्या भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक 5 राज्यातून लोक, भाविक 5 राज्यातून येते. महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, आंध्र आहे, मध्य प्रदेश आहे, गोवा आहे. तर आलेल्या भाविकांची सगळी सुखसुविधा सगळ्या व्यवस्थित केलेल्या आहेत, त्या कुठल्या गोष्टीची काय अडचण नाही. दर्शनाला दर्शन बारी लावलेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी जतल्या तथं MSEB असो, आरोग्य विभाग असो, ST महामंडळ असो, पोलीस स्टेशन असो, ह्या सगळ्यांनी आपणाला सहकार्य केलेलं आहे. आणि बिरुदेवाला एकच सांगणं आहे की काशीलिंगा भोळा बाबडा समाज आहे, त्या भोळ्या बाबडा समाजाच्या हाकेला जावा, हाक मारली तर काळ्या मध्यान रात्राला उभा राहावा आणि असाच भक्तांना आशीर्वाद द्या, एवढंच बोलून संपवतो.
उद्या ज्यावेळेस इथं रोहित दादा सकाळच्या आरतीला वगैरे उपस्थित राहणार आहेत का? काय नियोजन आहे उद्याचं?
नाही, सकाळपारी आरती काढणार. दसऱ्यात सुद्धा नेहमी आरतीला येते, आरती काढणार.